बदलापूर शहर एकेकाळी संपूर्ण देशात खो खो आणि कबड्डी या खेळासाठी प्रसिद्ध होते. समर आणि राज हे संघ म्हणजे शहराचे मानबिंदूच म्हणावे लागतील. परंतु आता शहराची क्रीडा संस्कृती नष्ट होताना दिसते. त्या संस्कृतीला चालना मिळेल असं वाटायला लागले होते, कारण कार्मेल शाळेजवळ एक मोठे क्रीडा संकुल उभे राहत होते. वाहनतळ व अधिकारी निवास अशा आरक्षण असलेल्या जागेवर एक भव्य मैदान आकार घेत होते. ते सुद्धा बेवारस होते. पण वामन म्हात्रे हे नगराध्यक्ष असताना त्यांनी लोकसहभागातून त्या मैदानावर लाखो रुपयांची माती भरणी व सपाटीकरण करून एक भव्य मैदान उभे केले. त्याचवेळी आमदार किसन कथोरे यांनी तालुका क्रीडा संकुल मंजूर करून घेतले. एक इनडोअर खेळाची भव्य इमारत उभी राहिली. त्यामध्ये बॅडमिंटन कोर्ट व इतर खेळांची सोय करण्यात आली. परंतु ते काम निकृष्ट दर्जाचे असल्याने मागील पावसाळ्यात भव्य बॅडमिंटन कोर्टची इमारत तीन चार वर्षात कोसळून गेली आणि क्रीडापटूंना असलेला आशेचा एक किरण लुप्त पावला. कोट्यावधी लोकनिधीचा वापर करून बांधलेले क्रीडा संकुल गर्दुले आणि नशाबाज यांचे आश्रयस्थान तयार झाले. तेथे असलेला क्रीडा प्रशिक्षक आपल्या गावी निघून गेला आहे. महागडे क्रीडा साहित्य उघड्यावर धूळ खात पडले आहे, पण यावर कोणताही राजकीय नेता आणि लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाहीत. क्रीडांगणावर सतत प्रदर्शन, फेस्टिवल आणि जत्रा यांची रेलचेल असते, पण क्रीडा स्पर्धा मात्र अपवादानेच होत असतात. क्रीडा संकुलात एका बाजूने काही झोपड्यांचे आक्रमण देखील झाले आहे, तर कार्मेल शाळेने बेकायदेशीर रस्ता काढून क्रीडा संकुलाची विभागणी केली आहे. कोट्यावधी रुपयांचे प्रकल्प येत आहेत. चांगले डांबरी रस्ते खणून कॉन्क्रीट रस्ते कोणाच्या हितासाठी केले जातात असा प्रश्न नागरिक विचारत असताना हे महत्त्वाचे क्रीडा संकुल मात्र एखाद्या जायबंदी खेळाप्र खेळाडूप्रमाणे हताशपणे निपचित पडले आहे. या क्रीडा संकुलात कोट्यावधी रुपयांचे इव्हेंट झाले, पण ज्या उद्देशाने हे क्रीडा संकुल बांधले होते ते भ्रष्ट कामामुळे नष्ट झाले आहे. बदलापूर शहरातील नागरिकांना क्रीडा संस्कृतीपेक्षा नाच गाण्याची संस्कृती आता जास्त भावते. त्यामुळेच की काय राजकारणी फेस्टिवल्स आणि जत्रा यांची मेजवानी बदलापूरकरांना देत असावेत. आपले बदलापूरसाठी मनोज वैद्य, ध्वनी मोरेश्वर बागडे.